नमस्कार. आपल्या दुःखाच्या वेळी देवाकडे केलेली याचना टागोरांनी आपल्या 39व्या कवितेमध्ये सांगितलेली आहे. जेव्हा माझं मन कोरडं ठक्क आणि पार सुकत चाललेलं असेल तेव्हा माझ्यावर तुझ्या दयेच्या सरी बरसू देत. माझ्या आयुष्यातून डौल दिमाग हद्दपार होताना तेव्हा उत्स्फूर्त गीतांचा पूर बनून ये. अविरत कामाच्या गोंधळात मी जेव्हा कोंडून पडेल तेव्हा माझ्या शांतिदेवा तू शांती आणि विश्रांती बनून ये. मुटकुळ करून खाली मान घालून, मुटकुळ करून खाली मान घालून माझं दीनवाणं मन जेव्हा एका कोपऱ्यात जाऊन बसेल तेव्हा तेव्हा माझ्या देवा, माझ्या राजा, तू धाडकन दरवाजा उघडून तुझ्या छत्रचामरांच्या राजेशाही दिमाखात ये. माझ्या आंधळ्या वासना माझ्या मनाला भ्रांत करून मोहात पाडतात, रजोमिलन करतात तेव्हा हे परमपवित्रा जागृत देवा तू प्रकाश आणि वज्र म्हणजे विजेचा लोळ होऊन ये. तेव्हा हे परमपवित्रा जागृत देवा तू प्रकाश आणि वज्र विजेचा लोळ होऊन ये, विजेचा लोळ होऊन ये. धन्यवाद.